मंडळी, तुम्ही अनेकदा पाहुण्या दैवताबद्दल ऐकलं असेल. म्हणजे आपल्या कुलदेवता असतात, इष्टदेवता असतात, तसं काही घरांमध्ये काही दैवत पाहुणी असतात. म्हणजे आमच्याकडे खंडोबा पाहुणे आहेत किंवा आमच्याकडे आणखीन एखादा देव पाहुणा आहे, असं बरेच जण सांगताना तुम्ही त्यांना ऐकलं असेल. पण ही पाहुणी दैवतं म्हणजे नक्की काय, ती कुठून आलेली असतात, त्याच प्रकारे या पाहुण्या दैवतांचं विसर्जन करायचं झाल्यास ते शक्य आहे का, ते कशा पद्धतीने केलं जातं, या सगळ्या प्रश्नांची उत्तरं तुम्हाला या व्हिडिओत मिळणार आहेत. तेव्हा चॅनलला सबस्क्राईब करा आणि आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. मंडळी, प्रत्येक घरामध्ये इष्टदेवतेप्रमाणेच कुलदेवतेची उपासना, आराधना करणं आवश्यक असतं. काही वेळा पोटी संतती नसल्यामुळे किंवा असलेली संतती नास्तिक निघाल्याने, पाखंडी निघाल्याने काही लोक आपल्या मालमत्तेचा थोडा भाग किंवा संपूर्ण मालमत्ता बऱ्याचदा मुलीला किंवा आपल्या एखाद्या प्रिय व्यक्तीला बहाल करतात आणि त्या मालमत्तेबरोबरच घरातील कुलदेवतेचे टाक आणि मूर्तीही सुपूर्त करतात. अर्थात मालमत्ता स्वीकारणाऱ्याने आपली अंत्येष्टी करावी आणि आपल्या पश्चात आपल्या कुलदैवतांची आराधना आणि कुळधर्म करावा हीच त्यामागे अपेक्षा असते. मालमत्ता स्वीकारणारी व्यक्ती केवळ भावनेच्या आहारी जाऊन किंवा आपल्या कर्तव्याचा भाग म्हणून असे कुलदैवत टाक स्वरूपात किंवा मूर्ती स्वरूपात आनंदाने किंवा कदाचित कधीकधी नाराजीने का होईना पण स्वीकारते. आपल्या नेहमीच्या कुलदैवतांबरोबर या नवीन कुलदैवतांचीही पूजा अर्चा सुरू होते. त्यांचे नवरात्र विधीही केले जातात. अशा दैवतांना म्हटलं जातं पाहुणं दैवत. बऱ्याच घरांमधून स्वतःच्या कुलदैवतांखेरीज सुद्धा अनेक पाहुणी दैवत पाहायला मिळतात. अनेक पिढ्या निघून जातात आणि ही पाहुणी दैवत घरचीच होऊन राहतात. तुम्ही या पाहुण्या दैवतांचं आनंदाने करत असाल, भक्तिभावाने करत असाल तर प्रश्नच येत नाही. पण बऱ्याचदा अनेकांना ही पाहुणी दैवतं विसर्जित करायची असतात, पण मनामध्ये भीती वाटते. एखाद्या पिढीत एखादा सुधारणावादी विचारवंत एखाद्या पाहुण्या दैवताचं विसर्जन करतोही, पण दुर्दैवाने त्याच वर्षी एखादी छोटी मोठी दुर्घटना घडते आणि या दुर्घटनेचं निमित्त अर्थातच पाहुण्या दैवतांच्या विसर्जनाच्या कृतीकडे जातं. मग ते पाहुणं दैवत पुन्हा देव्हाऱ्यात पूर्ववत प्रविष्ट होतं. अशा परिस्थितीमध्ये प्रश्न येतो की या पाहुण्या दैवतांचं करायचं काय? मी मघाशी म्हटलं तसं तुमच्याकडे तुम्ही आनंदाने यांचे कुलधर्म कुळाचार करत असाल तर हा प्रश्न येत नाही. पण ज्यांना या पाहुण्या दैवतांबद्दल आपुलकी, प्रेम आणि भक्ती वाटत नाही अशा ठिकाणी ही दैवतं विसर्जित करण्याचा सल्ला दिला जातो. पण मग अशा पाहुण्या दैवतांना विसर्जित करायचं झाल्यास त्यासाठी कुठले नियम आहेत किंवा कुठल्या गोष्टी पाहिल्या जातात? तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जेव्हा पाहुण्या दैवतांचा स्वीकार केला जातो तेव्हा मी मघाशी म्हटलं तसं मालमत्तेचा काही भागही स्वीकारलेला असतो. मग अशा स्थितीमध्ये त्या मालमत्तेचा उपभोग सध्या चालू आहे का, हा पहिला प्रश्न. म्हणजे ज्यांची पाहुणी दैवतं आपण आपल्याकडे घेतली होती त्या व्यक्तीच्या मालमत्तेचा उपभोग सध्या आपल्या घरात घेतला जातोय का?
जर त्या मालमत्तेचा उपभोग तुमच्या कुटुंबामध्ये घेतला जात नसेल तर तुम्ही तज्ज्ञांना विचारून ते दैवत विसर्जित करू शकता. पण जर तो उपभोग घेतला जात असेल किंवा त्या मालमत्तेचा उपभोग घेऊन तुम्ही तुमची मालमत्ता उभी केली असेल तर अशा परिस्थितीमध्ये मात्र दुसरी अट येते आणि ती अट अशी की मालमत्तेचा स्वीकार करणारी पिढी आपल्यापासून पाचवी आहे का? कारण आपल्यापासून पाचव्या पिढीचा पुरुष मुक्त स्वरूप असतो. हेच दुसऱ्या शब्दात सांगायचं झाल्यास आपल्या खापर पणजोबांनी मालमत्ता आणि पाहुणे दैवत यांचा अंगीकार केलेला असल्यास आपण पाहुण्या दैवतांचं विसर्जन करू शकतो. म्हणजेच थोडक्यात काय, तर पाहुण्या दैवतांच्या निमित्ताने आलेली मालमत्ता सध्या उपभोगात नसेल तर मागच्या पिढ्यांचा विचार न करता पाहुणं दैवत विसर्जित करता येतं. पण जर मालमत्तेचा उपभोग चालू असेल आणि सध्याची पाचवी पिढी असेल तरीही विसर्जन करता येतं. पाहुण्या दैवतांचं विसर्जन करण्यापूर्वी त्या दैवतांच्या मूर्तींना, टाकांना अभिषेक करून दहीभाताचा नैवेद्य दाखवावा. विसर्जनाच्या अक्षदा वाहण्यापूर्वी म्हणजेच पाहुण्या दैवतांना निरोप देण्यापूर्वी घरच्या सर्व मंडळींनी एकत्र येऊन प्रार्थना करावी. हे कुलदेवते किंवा हे कुलदेवतांनो, आजपर्यंत आम्ही अनेक पिढ्या तुमची जमेल तशी सेवा केली. आमचे मूळ कुलदैवत आणि तुम्ही एकच आहात. तरी ह्यापुढे आमच्या कुलदैवताच्या माध्यमातूनच आमची सेवा स्वीकारा. बुद्धिभेदाला आवाहन करणारे हे टाक आणि मूर्ती यांचे आम्ही विसर्जन करत आहोत. आमच्यावर माऊलीची माया ठेवा. या पद्धतीने प्रार्थना केल्यानंतर देव वस्त्रात बांधून सहा महिने वळचणीस बांधून ठेवावेत आणि सहा महिन्यांनी त्यांचे विसर्जन वाहत्या पाण्यात करावे. दरम्यान काही सूचक वाटणाऱ्या घटना घडल्यास त्याची चिकित्सा करण्याऐवजी पुन्हा योग्य समय येईपर्यंत ते पूजेमध्ये घेता येतात. ज्या दिवशी पाहुणे दैवतांच्या मूर्ती वळचणीला बांधून ठेवल्या जातील त्या दिवसापासून त्या दैवतांच्या निमित्ताने केले जाणारे कुळधर्म बंद करावेत. मंडळी लक्षात घ्या, जेव्हा कोणताही माणूस स्वतःच्या कुलदैवतांची उपासना जेव्हा दुसऱ्यावर सोपवतो तेव्हा त्याच्या मनात एकच कल्पना असते की सध्या ज्याप्रमाणे ही उपासना आपल्याला इहलोकी लाभदायक ठरते आहे त्याप्रमाणे आपल्या मरणोत्तर जीवनातही ती लाभदायक ठरावी. पण मरणोत्तर जीवनात तर उपासना करता येत नाही, त्यामुळे ही जबाबदारी दुसऱ्या कोणावर तरी सोपवून तो मोकळा होतो. व्यावहारिक उदाहरण घ्यायचं झाल्यास बसने प्रवास करणाऱ्या व्यक्तीने आपला प्रवास पूर्ण होताच आपलं तिकीट दुसऱ्याला बहाल करणं हे जसं हास्यास्पद ठरतं, तसंच आपल्या कुलदेवता आणि त्यांची उपासना दुसऱ्याकडे सुपूर्त करणं हेही हास्यास्पद ठरतं. त्यातही मोठी शोकांतिका म्हणजे ही उपासना करण्यासाठी मालमत्तेची लालूच दाखवली जाते. ही लालूच घेणारी व्यक्ती ही आर्थिक संकटात असल्यामुळे मालमत्ता घेऊन ही सेवा स्वीकारते. ही सेवा तुमच्या घरामध्ये आपुलकीने, श्रद्धेने, भक्तीने होत असेल तर प्रश्नच येत नाही. पण जेव्हा ती सेवा करण्याचा कंटाळा पुढच्या पिढ्यांना येतो तेव्हा मात्र ती दैवत विसर्जित करण्याचा प्रश्न उभा राहतो. अशा वेळी तज्ज्ञांचा सल्ला घेऊन किंवा शास्त्राचा आधार घेऊन त्यातून मार्ग काढता येतो.
अनेक घरांमधून पाहुण्या दैवतांचे कुलधर्म कुळाचारही आनंदाने, श्रद्धेने आणि भक्तीने केले जातात. कुठल्याही ईश्वराची सेवा केली तरी ईश्वर कृपा करतोच, पण ईश्वराबद्दल विनाकारण अंधश्रद्धा, भीती या सगळ्या गोष्टी बाळगण्याची मात्र आवश्यकता नसते. श्रद्धा भक्तीच्या अभावाने केलेली सेवा ईश्वरापर्यंत पोहोचत नाही. नाईलाजाने केलेली सेवा ईश्वर स्वीकारत नाही. मग अशा वेळी मात्र त्या देवतांना विसर्जित करणंच योग्य ठरतं. मनात भावच नसेल तर तो देवापर्यंत कसा बरं पोहोचेल? म्हणून आपल्या देवघरामध्ये असणाऱ्या देवतांची पूजा, कुलधर्म, कुलाचार हे सगळं श्रद्धा भक्तिपूर्ण अंतःकरणाने करावं. आपल्या घरातील पुढच्या पिढ्यांना सुद्धा तसं करण्याचा सल्ला द्यावा आणि जेवढं करायला जमत असेल, झेपत असेल तेवढेच देव आपल्या देवघरामध्ये ठेवावेत. अन्यथा देवतांचं विसर्जन करणं हा पर्याय शास्त्राने दिलेलाच आहे. मंडळी, अशाच प्रकारच्या काही शंका तुमच्याही मनात असतील तर कमेंट करून नक्की विचारा. तुमच्या प्रश्नांची उत्तरं घेऊन येण्याचा प्रयत्न आम्ही नक्कीच करू.
अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओंसाठी lokmat bhakti चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसंच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी lokmat भक्तीच्या फेसबुक पेजला फॉलो करायला विसरू नका.